pandharpur mangalwedha vidhansabha मतदारसंघामध्ये दुसऱ्या फेरीच्या अखेर भगीरथ भालके यांनी 1800 मतांची आघाडी घेतल्याचं चित्र बघायला मिळतंय. खरं तर पोस्टल मतदानाला सुरुवात झाल्यापासूनच pandharpur mangalwedha मतदारसंघामध्ये भगीरथ भालके हे आघाडीवर होते. ती आघाडी त्या ठिकाणी समाधान आवताडे यांनी तोडून त्या ठिकाणी 1500 मतांचं लीड घेतलं होतं. परंतु कुठेतरी पुन्हा एकदा ती 1500ची आघाडी मोडीत काढून भगीरथ भालके हे आता 1800 मतांनी आघाडीवर असल्याची माहिती मिळते. समाधान आवताडे यांना हा मोठा धक्का आहे, त्या ठिकाणी परिचारकांना हा मोठा धक्का मानला जातोय, कारण भगीरथ भालके यांना हे अशा पद्धतीची आघाडी मिळाली. खरं तर पंढरपूर भागातून भगीरथ भालके काही मत घेऊन मंगळवेढ्यामध्ये जातील अशा पद्धतीची चर्चा अगदी कालपासूनच होते. कालपासूनच पंढरपूर शहरामध्ये भगीरथ भालके यांच्या समर्थकाकडून विजयाचे बॅनर लावले जात आहेत आणि कुठेतरी तो आत्मविश्वास आता मतदानातून देखील दिसतो का काय अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि 1800 मताचं लीड हे त्या ठिकाणी भगीरथ भालके यांना मिळाल्यामुळे कुठेतरी भालके यांच्या कार्यकर्त्यामध्ये अगदी सुरुवातीच्या या टप्प्यामध्ये जल्लोषाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. 1800 मताची आघाडी ही त्या ठिकाणी पंढरपूर भागातून त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये दुसऱ्या फेरी अखेर त्या ठिकाणी भगीरथ भालके यांना मिळताना चित्र बघायला मिळतंय.